Anandi Vastu.
पितृ पंधरवडा म्हणजे ह्या पंधरवड्यामध्ये काहीतरी विचित्रच असतं. त्याच्यानंतर या पंधरवड्यामध्ये पितरांचं वास्तव्य पृथ्वीवर असतं, म्हणजेच पिशाच्च या पृथ्वीवरती फिरत असतात, भूतखेत वगैरे वावरत असतात, अशा प्रकारच्या काहीतरी विचित्र आणि कपोकल्पित अशा काही मनामध्ये समज निर्माण करून हा पूर्ण पंधरवडा म्हणजे काहीतरी भीतीदायक प्रकार आहे, अशा प्रकारचा एक फार मोठा गैरसमज लोकांच्या मनामध्ये आहे. त्या व्यतिरिक्त माणसाला आनंदाचे सर्व क्षण लक्षात राहतात, पण मृत्यूचा क्षण लक्षात राहावा म्हणून आपण श्रद्धेने केलं जातं ते म्हणजे श्राद्ध, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे तुमची पित्र घातलेली किंवा तुम्ही केलेलं श्राद्ध हे तेव्हाच सफल होतं, हे शास्त्रात लिहिलेलं आहे, माझ्या मनाचं नाही. ती तेव्हाच श्राद्ध सफल होतात किंवा तेव्हाच ते आशीर्वादित करतात जेव्हा तुम्ही तुमच्या जिवंतपणी आईबापाचं किंवा आजी आजोबाचं करता. बऱ्याचदा असं होतं की जिवंतपणी वृद्धाश्रमात टाकायचं आणि म्हातारपणी मात्र वर्षाच्या वर्षाला श्राद्ध करायची, सगळ्या गावाला गावजेवण घालायचं आणि तिथे मोठेपणा मिरवायचा. श्राद्धपाक जो असतो, ज्याला आपण स्वयंपाक म्हणतो, तो श्राद्धपाक एक विशिष्ट पद्धतीचा असतो. त्याच्यामध्ये काही गोष्टी या निषिद्ध असतात, परंतु त्या निषिद्ध गोष्टी सुद्धा या श्राद्ध पाकामध्ये पाहण्यात आलेल्या आहेत. तर मुळामध्ये श्राद्ध ही जी संकल्पना आहे ही सगळ्यात पहिल्यांदा काय समजून घेऊ. सगळ्यात पहिला विषय तर क्लिअर झाला की जिवंतपणे हालहाल केले असतील, आईबापाकडे लक्ष दिलं नसेल तर श्राद्ध करून तुम्ही मातीत जाणार आहात, तुम्हाला त्याचा काही उपयोग नाही. कारण जिवंतपणे मिळालेले आशीर्वाद हे वेगळे असतात आणि मृत्यूनंतर त्या आत्म्यांचे तुम्हाला मिळणारे आशीर्वाद हे तुमची इहलोकात पुष्टी करणारे ठरतात. म्हणून दोन्ही आशीर्वाद तितकेच महत्वाचे आहेत आणि जिवंतपणे हालहाल केले तर ते आशीर्वाद नंतर ते आशीर्वादात न जाता ते पापामध्ये मोडतात. आणि म्हणून जिवंतपणी सगळ्यात पहिल्यांदा आईबापाकडं किंवा आजी आजोबांकडे जे आपले पूर्वज आहेत त्यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. मग नक्की काय होतं, तर यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तृप्ती आपल्याला समजून घेतलं पाहिजे की मृत्यू म्हणजे काय होत असेल. बुवा तुम्हाला कसं माहिती, कारण मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. परंतु पूर्वजांनी आमच्या पूर्वापार ज्या गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत वेगवेगळ्या वेदात पुराणामध्ये, त्या माध्यमातून मृत्यूची संकल्पना त्यांनी लिहून ठेवलेली आधार मानलेला आहे. तर पितृ पंधरवडा हा मुळामध्ये महालय जो असतो हा तसा नोव्हेंबर पर्यंत आहे.
अच्छा.
म्हणजे हा जवळजवळ 1.5-2 महिन्याचा एक ठराविक कालावधी असतो. माझ्याकडनं कदाचित चुकेल, त्यामुळे शब्दशः घेऊ नका, पण हा महाळ आहे, महालय आहे. परंतु त्यातल्या पितरांचा समुच्चयाचा दिवस हा 15 दिवसासाठी आखलेला आहे. म्हणजे तरी सुद्धा त्यातले हे 15 दिवस हे पूर्णपणे पितरांच्या ऊर्जेचे दिवस मानले गेलेले आहेत.
प्रत्येक गोष्टीला एक लोक निर्माण केलेला आहे. जसं देवलोक आहे, जसा मनुष्य लोक आहे, यक्ष आणि गणादी लोक आहे, तसा पितरांचा सुद्धा एक लोक आहे. पितर म्हणजे पिता नाही, लक्षात घ्या. पितर म्हणजे आपले आई वडील, आजी आजोबा जे वारलेले आहेत ते आपल्या पितरांमध्ये मोडतात. आणि श्राद्ध या 15 दिवसामध्ये तुमचं पितर ज्या दिवशी गेलेलं आहे, समजा एखाद्याचं एकादशीला गेलं आहे, एखाद्याचं अष्टमीला गेलंय, नवमीला गेलंय, त्याच्यात सुद्धा खूप साऱ्या गोष्टी आहेत. अविधवा नवमी आहे, भरणी श्राद्ध आहे, अशा खूप साऱ्या गोष्टी त्या आपण पाहणारच आहोत. परंतु त्या तिथीला त्या व्यक्तीला जीव घालणं म्हणजे त्याचं श्राद्ध करणं असा एक साधा सोपा अर्थ तुम्हाला सांगतो. परंतु मी तुला आधी जे म्हटलं की त्याआधी आपल्याला मृत्यू ही संकल्पना कळणं गरजेचं आहे. मुळामध्ये माणसाचं करीर हे जे शरीर आहे हे सप्तकोशामध्ये विभागलेले आहे. माझ्या आनंदी मृत्यू या पुस्तकामध्ये या बाबतीत आपल्याला डिटेल असं माहिती दिलेली आहे. मृत्यूपर्यंत प्राणमय कोश आणि अन्नमय कोश हे आपण वावरत असतो घेऊन, बरोबर. प्राणमय कोश आणि अन्नमय कोश म्हणजे आपलं शरीर. पण हे सगळं करत असताना सुद्धा एक वासनामय कोश हा आपल्याबरोबर सातत्याने असतो. आणि ज्यावेळेस आपण मृत पावतो त्यावेळेस हे प्राणमय कोश आणि अन्नमय कोश सोडून बाकीचे जे कोश असतात ते सगळे विरळ आणि तरल असतात. ज्यावेळेस आपलं शरीर सोडून जातं, आत्मा निघून जातो, त्यावेळेस हे जे वेगवेगळे सप्तलोक जे आहेत किंवा आपल्या शरीरातले जे काही चक्र आहेत किंवा जे सूक्ष्म देह म्हणू आपण त्याला, हे सूक्ष्म देह हे अतिवाहिक अतिऔर्ध्विक देहामध्ये परावर्तित होतात. कदाचित माझ्या बोलण्याला तुम्ही खूप ज्ञानी असाल तर कदाचित चुकीचा अर्थ तुम्हाला वाटेल, पण मला समजून घ्या की तुम्हाला समजून सांगण्याच्या नादात एखादा चुकीचा शब्द जाऊ शकतो, त्याबद्दल मला क्षमा करा. पण अन्नमय कोश आणि प्राणमय कोश जर सोडला तर बाकीचे जे कोश असतात त्याला मनोमय देह असं नाव दिलेलं आहे. मग आपण म्हणतो की एखाद्या व्यक्तीचा प्रेत होतं, पिशाच्च होतं, ते सगळ्यांना पीडतं. आता खरं खोटं ते माहीत नाही, परंतु जे शास्त्राने आधारित दिलेले ते मी तुम्हाला सांगतोय. त्याच्या बाबतीत कोणत्याही प्रकारचं असंच असतं आणि आहेच असं माझं कोणतंही म्हणणं नाही. ज्याने त्याने आपापला अनुभव घ्यावा, मी तुम्हाला शास्त्र सांगायला बसलोय. तर हा जो मनोमय देह जो उरतो, बऱ्याच वेळा वासना माणसाच्या अपूर्ण राहिल्या की ते जे तरळ आणि विरल पदार्थ असतात याच्यामध्ये प्राणमय कोश तर संपलेला आहे, अन्नमय कोश तर जळून गेलाय किंवा पुरला गेलेला आहे, पण उरलेला जे विरल आणि तरल देह असतात ते एकत्र यायचा प्रयत्न करतात आणि त्यामुळं त्या आत्म्यात आणि त्यांच्यामध्ये एक प्रकारचा संबंध निर्माण होतो आणि तो आत्मा त्या वासनामध्ये, वासना देहामध्ये अडकून राहतो आणि त्याला पुढची गती मिळत नाही. मग श्राद्ध काय? श्राद्ध म्हणजे काय, तर त्या आत्म्याला, त्या जो देह आहे त्या देहाला अन्न देण्याचा प्रकार म्हणजे श्राद्ध. माणूस मेल्यानंतर 14 दिवसापर्यंत जी श्राद्ध केली जातात ती दररोजची श्राद्ध असतात. दररोज 14 दिवसापर्यंत ती श्राद्ध केली जातात आणि 14 दिवसानंतर त्या व्यक्तीच्या तिथीला महिन्याच्या महिन्याला मासिक श्राद्ध केली जातात आणि संपूर्ण वर्ष झाल्यानंतर त्याचं वार्षिक श्राद्ध केलं जातं आणि ज्यावेळेस पुढचा महाळ येतो पितृपंधरवडा त्यावेळेस त्याचं वर्णी श्राद्ध केलं जातं आणि ते पितरांना मिळवलं जातं, भरवलं जातं, मिळवलं जातं आणि तिथून पुढं आपला जो गेलेला व्यक्ती आहे तो पितरामध्ये समाविष्ट होतो.
अच्छा. अच्छा.
तोपर्यंत नाही. एखादी व्यक्ती 4-6 महिन्यापूर्वीच जर वारली असेल तर ती आता पाथेय श्राद्धामध्ये मोडते. म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही ज्या असं म्हणतात की मग आता ही पाथेय श्राद्ध काही लोक 11.5 महिन्यांची करतात, काही लोक वर्षाची करतात, मग ही नक्की संकल्पना काय असेल बरं? तर माणसाचा जन्म घेण्यासाठी, माणसाला पिंड निर्माण करण्यासाठी 9 महिने आणि 9 दिवस किंवा 10 दिवस लागतात.
हो.
मग जन्म घेण्याची ही प्रोसेस 9 महिने आणि 10 दिवसाची आहे, तर मृत्यूनंतर पुनर्जन्माची प्रोसेस सुद्धा त्याच धर्तीची आहे. अशा पद्धतीची संकल्पना, याच्यात सुद्धा वादविवाद आणि प्रवाद खूप मोठे आहेत. त्यामुळे अशा पद्धतीने त्या 9 महिन्यांमध्ये किंवा त्या 11 महिन्यांमध्ये तुमचं पितर हे उपाशी राहू नये, तुम्ही दिलेला अन्न भाग ज्याला हवीर भाग म्हणतात तो त्याच्यापर्यंत पोचावा आणि त्या गोल अंधाऱ्या नळीतून त्याचा होणारा जो प्रवास आहे तो स्वर्ग नरक किंवा अन्य पुढच्या जन्माकरता जाण्यासाठीचा जो त्याचा प्रवास आहे तो सुखकर व्हावा म्हणून त्याला अन्न देण्याची पद्धत ही श्राद्धाच्या मागे आहे.